ज्ञानप्रसारक मंडळ अस्नोली मुंबई आणि या मंडळाच्या माध्यमातून सुरू केलेल्या प्रगती विद्यालयाच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित, ज्यांच्यामुळे ही शाळा, हे विद्यालय सुरू झालं, ज्यांनी मेहनत घेऊन या संस्थेला मान्यता दिली, मिळवून दिली, ते तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार सन्मान्य गोटीरामभाऊ पवार साहेब, ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन करून गेले ते आपले खासदार बाळूमामा म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष आदरणीय वेखंडे, या संस्थेच्या अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या माजी बालकल्याण सभापती सुनीताताई दिनकर, आमचे सहकारी नंदकुमारजी मोगरे, मान्य प्राध्यापक भांगरत सर, या संस्थेचे अध्यक्ष, या संस्थेचे मुख्याध्यापक सुरोशे सर, या संस्थेचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व या विभागातील सर्व ज्येष्ठ मान्यवर, सर्व आजी माजी विद्यार्थी, सर्व महिला भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, साडेदहाचा कार्यक्रम आता साडे आता दीड होत चालला आहे, त्यामुळं कुठला कार्यक्रम किती चालवायचा हे आता आयोजकावर पडलेलं आहे. त्यामुळे आता मी दोन मिनिटं बोलून पवार साहेब बोलतील आणि कार्यक्रम या ठिकाणी खरं म्हणजे या ठिकाणी बघितलं असेल की असा सुंदर आणि गोड कार्यक्रम प्रगती विद्या मन विद्यालय, खरं म्हणजे ज्या संस्थेच्या नावातच प्रगती आहे तिची नेहमीच प्रगती या ठिकाणी होत राहील आणि प्रगती होत असताना गेले पंचवीस वर्ष या संस्थेला झालेले आहे. खरं म्हणजे कोणतीही संस्था काढणं हे सोपं असतं, परंतु चालवणं ते खूप कठीण असतंय. आज आमच्या या ठिकाणी बाजूला विद्याताई बस या ठिकाणी बसलेले आहेत की आमच्या विद्याताई ज्या संस्थेत ती चालवतात खाडे विद्यालय, शहापूर एज्युकेशन सोसायटी, साधारण पाच हजारापेक्षा अधिकचे विद्यार्थी या संस्थेत या ठिकाणी ते शिक्षण घेत आहेत. आणि तालुक्यात नंबर एकची संस्था कुठली असेल तर ती खाडे विद्यालय. त्याच्यानंतर आमचा नंबर लागतो, मग आपल्या सर्वांचा लागतो. परंतु या संस्था करत असताना या तालुक्यातील विद्यार्थी शिकले पाहिजे, ते दहावी नंतर बारावी नंतर पदवीधर झाले पाहिजे, ही प्रमुख भूमिका आपल्या सर्व दिवंगत मंडळींची या ठिकाणी होती. त्यामध्ये प्रामुख्याने सोनुभाऊ बसवंत असतील, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे असतील, स्वर्गीय पाशी देशमुख साहेब असतील, स्वर्गीय माना बरोबर साहेब असतील. आपल्याला माहित आहे की आपला मोठा तालुका, दुर्गम तालुका, डोंगराळ तालुका आणि आतापर्यंत या तालुक्यामध्ये ऐंशी ब्याऐंशीच्या दशकात आपल्याला आपल्या तालुक्यात बारावी नंतरचं पदवीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी आपल्या तालुक्यात महाविद्यालय नव्हतं. मग त्यावेळेस आदरणीय खाडेदादा असतील, बरोबर साहेब असतील, सोनुभाऊ असतील, यांनी एक ठरवलं की आपल्या तालुक्याची मुलं ही शिकली पाहिजे, कारण दहावी बारावी नंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना कल्याण, डोंबिवली, ठाणा या ठिकाणी जायला लागत असं आणि त्यावेळेस तिथलं शिक्षण ते न परवडणारं होतं, म्हणून आपली शेतकऱ्यांची मुलं ती अर्धवट शिक्षण सोडत असेल, मुलींचं त्यावेळेस होत नव्हतं. आणि म्हणून तेव्हा त्या ठिकाणी ज्ञान संस्थेचा त्या ठिकाणी स्थापना झाली. त्या केल्यानंतर आदरणीय सोनुभाऊ बसवंतांचं नाव त्या संस्थेला त्या ठिकाणी दिलं आणि आज हजारो विद्यार्थी ते आपल्या संस्थेतून त्या ठिकाणी पदवीधर होऊन पुढे त्या ठिकाणी मार्गी लागलेले आहे. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की त्याच माध्यमातून आपला अस्नोली मोगाव हा मोठा परिसर, तालुक्यात सर्वात मोठा गाव जर ग्रामीण भागातला गाव कोणता असेल तर तो अस्नोली. आणि मग या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या गावातच त्यांना शिक्षण मिळाले पाहिजे ही भूमिका आमच्या सुनीताताई दिनकर आणि आमचे दत्तू काका दिनकर आणि तुम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी भूमिका घेतली. आदरणीय पवार साहेब तेव्हा आमदार होते, माझे वडील आमदार होते आणि हा मतदारसंघ अस्नोलीपासूनचा हा मुरबाड विधानसभा मतदारसंघात असल्यामुळे आदरणीय प्रवा पवार साहेबांनी या ठिकाणी प्राधान्याने लक्ष दिलं. त्यांनी त्यांच्या मुरबाडमध्ये एक शाळा कमी करून माझ्या अस्नोली भागात या ठिकाणी शाळा झाली पाहिजे ही भूमिका घेतली आणि त्यावेळेस सरकार सुद्धा आपल्याच विचाराचं होतं आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी ही शाळेला या ठिकाणी मंजुरी दिली. खरं म्हणजे मागाशी मी बोललो की दिनकरताई, शाळा काढणं सोपं असतं पण चालवणं कठीण असतं, कारण फक्त अनुदानित शाळा आपण काढतो, शिक्षकांना फक्त आणि कर्मचाऱ्यांना पगार मिळतो शासनाचा, परंतु त्या ठिकाणी असलेली इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इमारती असतील, त्या ठिकाणी मैदान असतील, त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य असतील किंवा संरक्षण भिंत असतील, हे संस्थेला त्या ठिकाणी उभा करावं लागतं. त्या उभा करण्याच्यासाठी या ठिकाणी संस्थेकडे तशी तरतूद नसते आणि म्हणून आजचे मान्यवर या ठिकाणी बोलवलेत. मध्ये नानजीबाई असतील किंवा आमचे सत्यसाई संस्था की खूप चांगलं काम आहे आपल्या तालुक्यात. ग्रामीण भागात जर सर्वात जास्त या शहापूर तालुक्यामध्ये चांगलं शैक्षणिक क्षेत्रात जर कुठलं काम कोण चांगलं काम करत असेल तर सत्य साईबाबा सेवा ट्रस्ट, कारण मी त्यांचं काम जवळून बघितलंय. या ठिकाणी आमचे भांगरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. भांगरे सरांच्या माध्यमातून या संस्थेने या तालुक्यात पाय रोवला. आज तलवाड्यासारखी शाळा त्या ठिकाणी, जिल्हा परिषदेची शाळा त्या ठिकाणी सुसज्ज अशी केली. आमच्या भांगरा सरांची गांडूळवाड आश्रमशाळा त्या त्या शाळेला सुद्धा सुंदर अशी इमारत देऊन ती काम सुद्धा आमच्या सत्य साईबाबा ट्रस्टने या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की आमच्या बाजूलाच एक शेलवलीची शाळा आहे की मी शाळेवर त्या ठिकाणी गेलो की पोषक असं शिक्षणासाठी वातावरण तयार करण्याचं, विद्यार्थ्यांना तयार करण्याचं काम जर कोण करत असेल तर ती सत्य साहेब साईबाबा ट्रस्ट या ठिकाणी करते. मी या ट्रस्टचे विविध उपक्रम या तालुक्यात बघितलेले आहेत. ते आरोग्य, शिक्षण आणि पाणी याच्यावर प्रामुख्याने ही संस्था काम करते. नक्कीच आपण आदिवासी भागात काम करता, नक्कीच साईबाबाचा आशीर्वाद तुमच्या संस्थेला आहेच, तोच आशीर्वाद असाच आमच्या तालुक्यावर ठेवा. नक्की शिक्षण क्षेत्रात जिथे जिथे अडचण असेल तिथं तुम्ही सहकार्य या माध्यमातून या ठिकाणी करावं अशी विनंती करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आज दिनकरताई आपण या ठिकाणी संस्था चालवत असताना एक महिला ज्या संस्थेची अध्यक्ष असते आणि तिचं नाव प्रगती असते, ती प्रगती करण्यासाठी आमच्या सोनूभावांचं सुद्धा तेवढंच योगदान तुमच्या पाठीशी मागे आहे आणि म्हणूनच तुम्ही राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात आणि शैक्षणिक जीवनात तुम्ही प्रगती करू शकला. या येणाऱ्या काळात या संस्थेची अधिकाधिक प्रगती हो ह्याच या प्रसंगी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.